लहान मुलांना मधल्या वेळेस काही ना काहीतरी खायची सवय असते, तर रोज सारखं सारखं आपण त्यांना बाहेरचं काय देणार, तर मधल्या वेळेस भूक लागल्यावर 4 वाजता वगैरे असं त्यांना तुम्ही हे करून देऊ शकता. तर इथे एका भांड्यात मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा नको असेल तर तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता किंवा 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असंही घेऊ शकता. तर इथे मी 2 छोट्या वाट्या मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे जिरे, चमचाभर ओवा पोहे खाण्याच्या चमच्याने घेतले आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. हे सगळं हे पोहे खाण्याच्या चमच्याने आहे, जिन्नस घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण. याच्यामध्ये थोडा रवा टाकला तरी चालेल, पण मी फक्त मैद्याच्या करत आहे. जिरा नमकीन असल्यामुळे थोडेसे जिरे मी इथे जास्त घातलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. साजूक तूप जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता किंवा बटरही घालू शकता. बटर घातल्याने सुद्धा चव छान लागते. तर इथे घरातला 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. छान असं तूप सगळ्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम तुम्हाला एक जीव असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जरा असं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं ते मिक्स होईल. कारण तूप आपण घट्ट घेतलेलं आहे, गरम करून नाही घेतलेलं, त्यामुळे डायरेक्ट घट्ट असं तूप घेतलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकसारखं तूप चोळून चोळून सगळ्या पिठाला लावायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने पाहू शकता मोकळं झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं आहे, एकदम नाही घालायचं. थोडं पाणी घालायचं आणि गोळा मळून घ्यायचा. थोडासा घट्टसर जसं आपण पुरीला वगैरे लाटतो अशा पद्धतीने गोळा मळायचा आहे. पोळीला करतो तसा नाही, जरा असा एकदम घट्टसर असा मळून घ्यायचा आहे आपल्याला हा गोळा अशा पद्धतीने. तर एक 10-15 मिनटं आपण याला झाकण ठेवू, जास्त नाही, एक 10 मिनटं फक्त ठेवायचा. 10 मिनटानंतर पाहू शकता थोडासा असा मऊ झालेला आहे आणि घट्टच गोळा आहे, अजिबात सैल मळलेला नाही. तर आता एकसारखा करून घेऊया पोळपाटावर. अशा पद्धतीने जरा एकसारखा मऊ केला ना म्हणजे लाटायला सोपं जाईल. आता याच्या आपण 2-3 मी गोळे करून घेते. आता किती पीठ आहे त्याच्यात 2-3 गोळे होतील, अशा पद्धतीने 3 गोळे होतात. ठीक आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित हे गोळे एकसारखे मळून घ्यायचे आणि समप्रमाणात घ्यायचे आणि एका भांड्यात ठेवून घेऊया. त्यातलाच एक गोळा मी घेते पोळपाटावर आणि परत त्याला एकसारखं करून घेऊया. आणि आता आपण ह्याला हे छान लाटूया. लाटताना एकदम व्यवस्थित लाटायचं आहे, अजिबात पातळ लाटायचं, एकदम जाड असं लाटायचं नाही, एकदम पातळ लाटायचं आहे. पाहू शकता पातळ झालेलं पाहिजे. जर तुम्ही जाड लाटलं तर आपले जिरा नमकीन हे कडक लागतील, पातळ लाटलं तर कुरकुरीत होतील. ठीक आहे, तर आपण एकदम एकदम एकसारखी पातळ पोळी लाटायची अशा पद्धतीने. पाहू शकता एकदम अशा पद्धतीने तुम्ही त्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला किती मोठी हवी ते तुमच्यावर आहे. तर अशा पद्धतीने पातळसर अशी मी पोळी लाटून घेतली आहे. आता सुरुवातीला त्याच्या कडा काढून घेऊया. कडा काढून का घ्यायच्या, कारण एक छान शेप आपल्या पोळीला एक छान शेप करायचा आणि मग नंतर छान छोटे छोटे वड्या पाडून घ्यायच्या किंवा ज्या आकाराचं तुम्हाला जिरा नमकिनाचे पाडायच्या त्या आकाराच्या करू शकता, शंकरपाळ्याच्या आकाराच्या केल्या तरी चालतील, पण मी इथे छोटे छोटे छान अशा करत आहे. तर आता आपण काय करूया, चौकडून चार साईडला काढून घेतलं, बाजू एजेस कापल्या की आता आपण हे छान असं किती जवळजवळ किती साईज तुम्हाला हवी त्याच्या साईजवरती तुम्ही करू शकता किंवा मोठे मोठे करू शकता किंवा काय करायचं लांब लांब आकाराचे करू शकता. इथे मी छोटे छोटे चौकोनी आकाराचे करते अशा पद्धतीने पाहू शकता. तर एका एका प्लेटमध्ये आता आपण हे काढून घेऊया. अशा पद्धतीने मी केलेलं आहे. तुम्हाला जर लांब लांब पट्ट्यासारखं करायचं असेल तरी करू शकता. हे असं छान सुंदर असं छान वाटतं, पटकन मुलांना खाताही येतं. एकदम लांबलचक केलं की मुलांना खायला पण थोडा त्रास होतो. तर अशा पद्धतीने सगळं एक एक करून आपण हे काढून घेऊया. ठीक आहे, एकदम पातळ आणि सुंदर झालेलं आहे. पाहू शकता किती सुंदर पातळ झालेलं आहे, जाड अजिबात झालेलं नाही आहे. जाड झालं तर ते तळल्यावरती कडक लागतं. असं सुंदर पातळ छान करायचं. तर आता हे सगळं आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सगळ्या आपण वड्या, सगळ्या शंकरपाळे म्हणा किंवा जिरा नमकीन हे आपण काढून घेऊया. ठीक आहे, तर आता इथे एका पातेल्यात मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे आता टाकून घेऊयात आपले जिरा नमकीन. छान तेलात तळायचे, तेल थंड नाही पाहिजे, गरम तेलातच आपल्याला हे टाकायचे आहे. तेल जर थंड असेल किंवा तुम्ही मीडियम ह्याच्यावरती तळलात तर तेलकट होतील, त्यामुळे कडकडीत छान तेल तापायचं. गॅस नंतर बारीक केला तरी चालेल, पण टाकताना असं छान कडकडीत तेलात टाकायचं आणि एकदम जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, ते तेलात सुटतात, पण जरा टाकताना सावकाश टाकायचं, तेलाची वाफ आपल्या हातावरती वगैरे येऊ शकते. अशा पद्धतीने एकसारखं त्याला तळून घ्यायचं आहे. कलर एकसारखा आला पाहिजे. फिरवत राहिल्याने काय होतं, एकसारखे सगळे तळले जातात, नाहीतर काही लाल होतात काही पांढरट राहतात. अशा पद्धतीने सगळे व्यवस्थित एकसारखे तळून घ्यायचे आहे. पाहू शकतात किती सुंदर दिसतात आणि कलर याचा बदलत चाललेला आहे. खूप जास्त कलर चेंज नाही करायचा, थोडासा ब्राऊन. खूप जर तुम्ही काळपट केला तर ते कडू लागतात नंतर नंतर. तर अशा पद्धतीने ठीक आहे, बघू शकता कलर छान आलेला आहे. आता हे आपण एका काढून घेऊया, ह्याचं तेल निथळून घेऊया. यात मी झाराने काढते आणि या दुसऱ्या झारात ठेवते, म्हणजे त्यामध्ये जे तेल वगैरे असेल ते निथळून जाईल. तर दुसरी बॅच आपण अशा पद्धतीने तळून घेऊयात, सगळंच व्यवस्थित तळून घेऊयात, कलर असा पाहिजे. ठीक आहे, पाहू शकता किती छान आलेला आहे, सुंदर. तर करून पहा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. मुलांना मधल्या वेळेत खायला छान लागतात आणि चटपटीत मोठ्यांनाही आवडतं हे खायला. चहासोबत तर खूपच छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की जिरा नमकीन करून बघा, तुम्हालाही आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.